आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मराठबोली पुणे आयोजित काव्यलेखन आणि काव्यवाचन स्पर्धेत सौ कुसुम प्रकाश बोते यांना प्रथम क्रमांकाने सन्मानित. मराठबोली पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय काव्यलेखन आणि काव्य वाचन स्पर्धेत सौ कुसुम प्रकाश बोते यांना प्रथम क्रमांक प्राप्त झाला. त्यांनी काव्यलेखन स्पर्धेसाठी त्यांनी त्यांची स्वरचित एकांत ही कविता पाठवली होती, तर काव्यवाचन स्पर्धेत त्यांनी त्यांची स्वरचित कधीतरी असेच वाटते ही कविता सादर केली. सौ कुसुम प्रकाश बोते या मराठबोली पुणे यांच्या राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथमच भाग घेतला होता. उत्तम लेखन आणि उत्तम सादरीकरणातून त्यांची कवितेशी असलेली नाळ दिसून येते. त्यांनी आजवर अनेक स्पर्धेत आणि कवी संमेलनात सहभागी होऊन आपली काव्यशैली दाखवून दिली आहे. दरम्यान थोर साहित्यिक व विचारवंत हेमंत परब यांच्या हस्ते हा पारितोषिक वितरण करण्यात आले. काव्यलेखन या स्पर्धेत तब्बल दोनशे कवींनी भाग घेतला होता आणि काव्य वाचन स्पर्धेत तीस कवींनी सहभाग घेतला होता. यामध्ये कुसुम बोते यांनी या दोन्ही स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवाजी भापकर, परमेश्वर उमरदंड, शरद अत्रे, साहेबराव पवळे, श्रीपाद टेंबे, रजनी धोंगडे, शिवाजी उराडे, वैशाली गावंडे यांच्या समवेत दयानंद गोडगाव, संतोष राठोड, स्वामी चौगले, विनोद शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कुरकुटे यांनी केले. सौ कुसुम बोते यांनी आपल्या या मनोगतात म्हणाल्या की त्यांच्यासाठी हा सहभाग आणि त्यातून मिळालेलं यश हे त्यांच्यासाठी खूप मोलाचं आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.